नमस्कार, INEX ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत. खूप विद्यार्थ्यांकडून एक कॉमन प्रश्न विचारण्यात येत आहे, तो म्हणजे प्रत्येक विषयामध्ये किती विद्यार्थी उत्तीर्ण होतील. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक विषयाचा डेटा बघणार आहोत. आपण एक्झॅक्टली नंबर फाइंड करू शकत नाही, पण एक अंदाज आपण नक्की लावू शकतो. त्यासाठी आपण महाराष्ट्र सेट 2023चा वापर करणार आहोत. महाराष्ट्र सेट 2023मध्ये प्रत्येक विषयात किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते तो डेटा आपण बघणार आहोत आणि त्यावरून महाराष्ट्र सेट 2024मध्ये काय होऊ शकतं तो निष्कर्ष आपण काढू शकतो. सर्वप्रथम आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र सेट 2024साठी 1,28,243 लोकांनी अर्ज केले होते, परंतु त्यापैकी 1,09,154 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि त्यामुळे जवळपास 7,000 विद्यार्थी यावेळेस महाराष्ट्र सेटची परीक्षा उत्तीर्ण होतील. हे 7,000 विद्यार्थीच का सेट परीक्षा उत्तीर्ण होतील त्या संदर्भात एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपण जर तो बघितला नसेल तर आय टॅबवर त्याची लिंक येत आहे, तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकता. आपण मराठी या विषयापासून सुरू करूया. मराठीमध्ये ओपन कॅटेगरीचे 39, SC कॅटेगरीचे 64, ST कॅटेगरीचे 45, OBC कॅटेगरीचे 99, SBC कॅटेगरीचे 8, VJ कॅटेगरीचे 13, NTB कॅटेगरीचे 12, NTC कॅटेगरीचे 26, NTD कॅटेगरीचे 15 आणि EWS कॅटेगरीचे 30 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. हा आपण 2023चा डेटा बघत आहोत. त्यानंतर हिंदी विषयामध्ये ओपन कॅटेगरीचे 41, SC कॅटेगरीचे 27, ST कॅटेगरीचे 15, OBC कॅटेगरीचे 33, SBC कॅटेगरीचे 4, VJ कॅटेगरीचे 7, NTB कॅटेगरीचे 5, NTC कॅटेगरीचे 5, NTD कॅटेगरीचे 3 आणि EWS कॅटेगरीचे 21 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. इंग्लिश या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 94, SC कॅटेगरीचे 94, ST कॅटेगरीचे 34, OBC कॅटेगरीचे 110, SBC कॅटेगरीचे 10, VJ कॅटेगरीचे 23, NTB कॅटेगरीचे 22, NTC कॅटेगरीचे 21, NTD कॅटेगरीचे 11 आणि EWS कॅटेगरीचे 55 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते.
संस्कृत या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 14, SC कॅटेगरीचे 1, ST कॅटेगरीचे 1, OBC कॅटेगरीचे 6, SBC कॅटेगरीचे 1, VJ या कॅटेगरीमध्ये 0, NTB या कॅटेगरीमध्ये 2, NTC कॅटेगरीमध्ये 2, NTD कॅटेगरीमध्ये 1, EWS कॅटेगरीमध्ये 7 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. उर्दूमध्ये ओपन कॅटेगरीचे 6, SC कॅटेगरीचे 1, ST कॅटेगरीचे 0, OBC कॅटेगरीचे 8, SBC कॅटेगरीचं 1, VJ कॅटेगरीमधून 1, NTB कॅटेगरीमधून 1, NTC कॅटेगरीमधून 0, NTD कॅटेगरीमधून 0 आणि EWS कॅटेगरीतून 12 कॅन्डिडेट्स उत्तीर्ण झाले होते. बघा, ज्या कॅटेगरीमध्ये 0 क्वालिफाय आहे विद्यार्थी झालेले आहेत, म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की एकही विद्यार्थ्यांनी may be minimum eligibility criteria पण फुलफिल केलेला नाही. परंतु जरी 2023मध्ये NTC, NTD या कॅटेगरीमध्ये 0 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील, तरी यावेळेस त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता असते. जर एखाद्या विद्यार्थ्याला थोडे चांगले मार्क असतील कट ऑफ रेंजमध्ये, तर तो विद्यार्थी इथे क्वालिफाय होऊ शकतो. त्यानंतर हिस्ट्री सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 22, SC कॅटेगरीचे 55, ST कॅटेगरीचे 26, OBC कॅटेगरीचे 68, SBC कॅटेगरीचे 9, VJ कॅटेगरीचे 13, NTB कॅटेगरीचे 9, NTC कॅटेगरीचे 13, NTD कॅटेगरीचे 11 आणि EWS कॅटेगरीचे 36 विद्यार्थी क्वालिफाय झाले होते. इकॉनॉमिक्स या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 71, SC कॅटेगरीचे 68, ST कॅटेगरीचे 41, OBC कॅटेगरीचे 95, SBC कॅटेगरीचे 7, VJ कॅटेगरीचे 14, NTB कॅटेगरीचे 16, NTC कॅटेगरीचे 14, NTD कॅटेगरीचे 12, EWS कॅटेगरीचे 62 candidates qualify झाले होते. फिलॉसॉफी या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 5, SC कॅटेगरीचे 2, ST कॅटेगरीचे 2, OBC कॅटेगरीचा 1, SBC कॅटेगरीचे 0, VJ या कॅटेगरीमधून 1, NTB कॅटेगरीमधून 1, NTCमधून 1, NTD कॅटेगरीमधून 0 आणि EWS कॅटेगरीमधून 1 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. सायकोलॉजीमध्ये ओपन कॅटेगरीचे 20, SC कॅटेगरीचे 12, ST कॅटेगरीचे 2, OBC कॅटेगरीचे 10, SBC कॅटेगरीचे 1, VJ कॅटेगरीतून 1, NTB कॅटेगरीतून 1, NTC कॅटेगरीतून 2, NTD कॅटेगरीतून 1 आणि EWS कॅटेगरीतून 12 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. हा आपण 2023चा डेटा बघत आहोत. सोशिओलॉजीमध्ये ओपन कॅटेगरीतून 34, SC कॅटेगरीतून 35, ST कॅटेगरीतून 13, OBC कॅटेगरीतून 39, SBC कॅटेगरीतून 4, VJ कॅटेगरीतून 9, NTB कॅटेगरीतून 6, NTC कॅटेगरीतून 4, NTD कॅटेगरीतून 4 आणि EWS कॅटेगरीतून 15 विद्यार्थी क्वालिफाय झाले होते. पॉलिटिकल सायन्सचा जर आपण विचार केला तर 2023नुसार ओपन कॅटेगरीचे 46, SC कॅटेगरीचे 89, ST कॅटेगरीचे 39, OBC कॅटेगरीचे 103, SBC कॅटेगरीचे 8, VJ कॅटेगरीचे 25, NTB कॅटेगरीचे 17, NTC कॅटेगरीचे 26, NTD कॅटेगरीचे 23 आणि EWS कॅटेगरीचे 74 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. नेक्स्ट, डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीजमध्ये ओपन कॅटेगरीचे 2, SC कॅटेगरीचं 1, ST कॅटेगरीतून 1, OBC कॅटेगरीतून 2, SBC कॅटेगरीमधून 1, VJ कॅटेगरीमधून 1, NTB कॅटेगरीमधून 1, NTC कॅटेगरीमधून 1, NTD कॅटेगरीमधून 1 आणि EWSमधून सुद्धा एक विद्यार्थी क्वालिफाय झालेला होता. त्यानंतर नेक्स्ट, होम सायन्समध्ये ओपन कॅटेगरीचे 16, SC कॅटेगरीचे 8, ST कॅटेगरीचे 1, OBC कॅटेगरीचे 12, SBC कॅटेगरीचे 1, VJ कॅटेगरीचे 1, NTB कॅटेगरीमधून 1, NTC कॅटेगरीमधून 2, NTD कॅटेगरीमधून 2 आणि EWS कॅटेगरीमधून 7 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. त्यानंतर लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्समध्ये ओपन कॅटेगरीचे 34, SC कॅटेगरीचे 40, ST कॅटेगरीचे 16, OBC कॅटेगरीचे 60, SBC कॅटेगरीचे 3, VJ कॅटेगरीचे 5, NTB कॅटेगरीचे 4, NTC कॅटेगरीचे 14, NTD कॅटेगरीचे 7 आणि EWS कॅटेगरीचे 29 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. Next, journalism and mass communication यामध्ये ओपन कॅटेगरीचे 14, SC कॅटेगरीचे 10, ST कॅटेगरीचे 1, OBC कॅटेगरीचे 7, SBC कॅटेगरीचे 2, VJ कॅटेगरीमधून 1, NTB कॅटेगरीमधून 1, NTCमधून 2, NTDमधून 1 आणि EWS कॅटेगरीमधून 5 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. त्यानंतर सोशल वर्क या सब्जेक्टचा जर आपण 2023चा डेटा बघितला तर ओपन कॅटेगरीमधून 24, SC कॅटेगरीमधून 58, ST कॅटेगरीमधून 29, OBC कॅटेगरीमधून 47, SBC कॅटेगरीमधून 4, VJ कॅटेगरीमधून 12, NTB कॅटेगरीमधून 6, NTC कॅटेगरीतून 10, NTD कॅटेगरीमधून 11 आणि EWS कॅटेगरीतून 20 स्टुडंट्स क्वालिफाय झाले होते.
नेक्स्ट, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ओपन कॅटेगरीमधून 4, SC कॅटेगरीमधून 6, ST कॅटेगरीमधून 2, OBC कॅटेगरीमधून 6, SBC कॅटेगरीमधून 1, VJ कॅटेगरीमधून 1, NTBमधून 1, NTCमधून 1, NTDमधून 2 आणि EWS या कॅटेगरीमधून 3 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. त्यानंतर मॅथमॅटिकल सायन्समध्ये जर आपण 2023चा डेटा बघितला तर ओपन या कॅटेगरीमधून 74, SC या कॅटेगरीमधून 40, ST या कॅटेगरीमधून 26, OBC या कॅटेगरीमधून 169, SBC या कॅटेगरीमधून 11, VJ या कॅटेगरीमधून 15, NTB या कॅटेगरीतून 10, NTC या कॅटेगरीतून 22, NTD या कॅटेगरीतून 12 आणि EWS या कॅटेगरीमधून 118 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले होते. हा 2023चा डेटा आहे. 2024मध्ये नक्कीच याच्यामध्ये वाढ होईल. ओपन, SC, ST, EWS या सब्जेक्टमध्ये 5 ते 10 विद्यार्थ्यांची वाढ होऊ शकते आणि SBC, VJ, NTB, NTC, NTD या कॅटेगरीजमध्ये 2 ते 4 विद्यार्थ्यांची वाढ होऊ शकते. त्यानंतर नेक्स्ट एन्व्हायरमेंटल सायन्स आपण जर बघितला तर ओपन कॅटेगरीमधून 24, SC कॅटेगरीमधून 9, ST कॅटेगरीमधून 3, OBC कॅटेगरीमधून 17, SBC कॅटेगरीतून 2, VJमधून 1, NTBमधून 1, NTCमधून 1, NTDमधून 1 आणि EWSमधून 9 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले होते. त्यानंतर फिजिकल सायन्समध्ये ओपन कॅटेगरीचे 52, SC कॅटेगरीचे 35, ST कॅटेगरीचे 14, OBC कॅटेगरीचे 111, SBC कॅटेगरीचे 10, VJ कॅटेगरीचे 11, NTB कॅटेगरीचे 7, NTC कॅटेगरीचे 14, NTD कॅटेगरीचे 8 आणि EWS कॅटेगरीचे 76 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले होते. हा आपण 2023चा डेटा बघत आहोत. केमिकल सायन्समध्ये ओपन कॅटेगरीमधून 70, SC कॅटेगरीमधून 43, ST कॅटेगरीमधून 32, OBC कॅटेगरीमधून 175, SBC कॅटेगरीमधून 14, VJ कॅटेगरीतून 15, NTB कॅटेगरीतून 14, NTC कॅटेगरीमधून 21, NTD कॅटेगरीतून 10, EWS कॅटेगरीमधून 84 candidates qualify झालेले होते. लाईफ सायन्समध्ये ओपन कॅटेगरीमधून 137, SC कॅटेगरीमधून 97, ST कॅटेगरीमधून 42, OBC कॅटेगरीमधून 194, SBC कॅटेगरीमधून 12, VJ कॅटेगरीमधून 21, NTB कॅटेगरीमधून 23, NTC कॅटेगरीमधून 20, NTD कॅटेगरीमधून 10 and EWSमधून 97 candidates qualify झाले होते.
जॉग्रफीमध्ये ओपन कॅटेगरीचे 26, SC कॅटेगरीचे 21, ST कॅटेगरीचे 20, OBC कॅटेगरीचे 30, SBC कॅटेगरीचे 4, VJ कॅटेगरीचे 7, NTB कॅटेगरीचे 6, NTC कॅटेगरीचे 8, NTD कॅटेगरीचे 3 आणि EWS कॅटेगरीमधून 22 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. नेक्स्ट, कम्प्युटर सायन्स अँड अप्लिकेशनमध्ये ओपन कॅटेगरीमधून 35, SCमधून 14, STमधून 3, OBCमधून 34, SBCमधून 3, VJमधून 2, NTBमधून 2, NTCमधून 2, NTDमधून 1 आणि EWS या कॅटेगरीतून 12 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. हा आपण 2023चा डेटा बघत आहोत. इलेक्ट्रॉनिक सायन्स या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 6, SC कॅटेगरीचे 3, ST कॅटेगरीचे 1, OBC कॅटेगरीचे 11, SBC कॅटेगरीचे 1, VJ या कॅटेगरीमधून 2, NTB या कॅटेगरीचे 1, NTC या कॅटेगरीचे 2, NTD या कॅटेगरीचे 1, EWS या कॅटेगरीमधून 6 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. फॉरेन्सिक सायन्स या सब्जेक्टचा आपण विचार केला तर ओपनमधून 2, SCमधून 2, STमधून 1, OBCमधून 4, SBC या कॅटेगरीमधून 1, VJमधून 1, NTBमधून 0, NTCमधून 1, NTDमधून 1 आणि EWS या कॅटेगरीतून 2 विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते. कॉमर्समध्ये ओपन कॅटेगरीमधून 204, SC कॅटेगरीमधून 55, ST कॅटेगरीमधून 36, OBC कॅटेगरीतून 140, SBC कॅटेगरीमधून 13, VJ या कॅटेगरीमधून 12, NTB या कॅटेगरीतून 12, NTC या कॅटेगरीतून 15, NTD या कॅटेगरीतून 8 आणि EWS या कॅटेगरीतून 87 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झाले होते. त्यानंतर मॅनेजमेंट या सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीचे 54, SC कॅटेगरीचे 27, ST कॅटेगरीचे 4, OBC या कॅटेगरीचे 27, SBC कॅटेगरीचे 3, VJ कॅटेगरीमधून 3, NTB कॅटेगरीमधून 5, NTCमधून 5, NTDमधून 4 आणि EWS या कॅटेगरीतून 14 स्टुडंट क्वालिफाय झालेले आहेत. लॉ सब्जेक्टमध्ये ओपन कॅटेगरीमधून 42, SC कॅटेगरीमधून 17, ST कॅटेगरीमधून 3, OBCमधून 30, SBCमधून 1, VJमधून 3, NTBमधून 2, NTCमधून 3, NTDमधून 4 आणि EWS कॅटेगरीमधून 9 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले आहेत. त्यानंतर एज्युकेशन या सब्जेक्टमध्ये जर आपण 2023चा डेटा बघितला तर ओपन या कॅटेगरीतून 85, SCमधून 71, STमधून 20, OBCमधून 93, SBCमधून 6, VJमधून 12, NTBमधून 10, NTCमधून 17, NTDमधून 15, EWSमधून 32 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले आहेत.
त्यानंतर फिजिकल एज्युकेशनमध्ये ओपन या कॅटेगरीमधून 27, SCमधून 13, STमधून 6, OBCमधून 22, SBCमधून 1, VJमधून 3, NTBमधून 3, NTCमधून 10, NTDमधून 1 आणि EWS या कॅटेगरीतून 21 कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले आहेत. हा आपण जो डेटा बघितला हा 2023चा होता. आता महाराष्ट्र सेट 2024 विषयी जर आपण विचार केला तर डेफिनेटली आपण जो डेटा बघितलेला आहे याच्यापेक्षा जास्तच विद्यार्थी क्वालिफाय होतील. त्याचं कारण असं की महाराष्ट्र सेट 2024मध्ये जवळपास 7000 विद्यार्थी क्वालिफाय होणार आहेत हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आणि जर आपण प्रिव्हियस परीक्षांसोबत तुलना केली तर जवळपास 500 ते 700 विद्यार्थी यावेळेस जास्त क्वालिफाय होणार आहेत. त्याच्यामुळे आपण जो 2023चा डेटा बघितला याच्यामध्ये नक्की वाढ होईल. आता ही वाढ कशी होईल तर आता फॉर एक्झाम्पल आपण ह्या सब्जेक्टमध्ये बघू. आता मॅथमॅटिकल सायन्समध्ये जर बघायचं झालं तर इथे बघा की ज्या कॅटेगरीजमध्ये नंबर ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट्स जे आहेत ते जास्त आहेत, जास्त म्हणजे 50पेक्षा जास्त आहेत. जसं ओपनमध्ये बघा 74 आहेत, OBCमध्ये 169, EWSमध्ये 118. तर अशा कॅटेगरीमध्ये 10 ते 15 स्टुडंटची वाढ होऊ शकते. म्हणजे आता जसं OBC आहेत तर याच्यामध्ये 169 आहे तर मे बी हे 169 वाढून 185पर्यंत जाऊ शकतं. ओपनमध्ये 74 आहेत तर हे 74 वाढून 90पर्यंत जाऊ शकतात. तर ओपन, OBC, EWS म्हणजे ज्याच्यामध्ये 50पेक्षा जास्त क्वालिफाईड कॅन्डिडेट्स होते 2023मध्ये तिथे थोडी मोठी वाढ होऊ शकते 10 ते 15 कॅन्डिडेट्सची. आणि ज्या कॅटेगरीजमध्ये क्वालिफाईड कॅन्डिडेट्स 50पेक्षा कमी आहेत म्हणजे जसं 40 झाले, इथे 15, 10, 22, याच्यामध्ये जास्त मोठी वाढ होणार नाही. याच्यामध्ये 5 ते 6 विद्यार्थ्यांची वाढ होऊ शकते. जसं आता इथे SC कॅटेगरीचे 40 आहेत तर हे 40चे 45 होऊ शकतात. STमध्ये 26 आहेत तर हे 26चे 30पर्यंत जाऊ शकतात. तर अशी वाढ होणं अपेक्षित आहे. एक्झॅक्टली नंबर आपण काढू शकत नाही, पण जो प्रिव्हियस डेटा आहे त्याच्यानुसार आपल्याला अंदाज मात्र नक्की येतो. आणि जो डेटा आपण बघितलेला आहे याच्यामध्येच एक थोडंसं प्लस मायनस आणि मायनस होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, म्हणजे आपण नाहीच म्हणू शकतो. याच्यामध्ये डेफिनेटली काहीतरी वाढ होऊनच दिसेल आपल्याला 2024च्या परीक्षेमध्ये. तर याच्यामध्ये आपल्याला अंदाज येतो की आपल्या कॅटेगरीतून किती विद्यार्थी आपल्या सब्जेक्टमध्ये क्वालिफाय होऊ शकतात. महाराष्ट्र सेट 2024चा कट ऑफविषयी आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्याच्या संदर्भात पण आपण एक कंप्लीट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची पण लिंक तुम्हाला आता आय टॅबवर दिसत असणार. आपण कट ऑफचा पण व्हिडिओ बघू शकता. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.